नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. राज्यात उन्हाचा चटका चांगलाच वाढलेला आहे. राज्यातील बहुतांश भागात तापमान 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान पोहोचलं आहे. तर राज्यात ठिकठिकाणी ढगाळ वातावरणासह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. विभागाच्या अंदाजानुसार आज आणि उद्या राज्यातील काही भागात उष्णतेची लाट तर काही भागात वादळी पावसाचा इशाराही दिला गेला आहे. हवामान विभागाने कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यातील काही ठिकठिकाणी भागात उष्णतेच्या लाटेचा पुढील 5 दिवस कायम ठेवला आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी कोसळतील असा अंदाज दिला आहे. आज धुळे, नंदुरबार, जळगाव, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, कोल्हापूर, पुणे, त्यानंतर नागनगर, सातारा, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये जर अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.